नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव काय आहे, सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम आता 1 तारखेनंतर कसा होणार, या परिणामामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार, या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघायला गेलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही सध्या 4200 ते 4500 च्या दरम्यान दिसत आहे. दिवसाला देशामध्ये सोयाबीनची आवक ही 1.75 लाख क्विंटलच्या आसपास आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा ब्राझील, अर्जेंटिना, त्याचबरोबर पॅराग्वे आणि उरुग्वे इथून येणाऱ्या सोयाबीनच्या पुरवठ्यामुळे भविष्यात दबावात दिसण्याची शक्यता जरी असली तरी देखील सोयाबीनचा बाजारभाव हा सध्या एवढ्या निच्चांकी स्तरावरती आहे की इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणाच होऊ शकते, पण ही सुधारणा प्रचंड असणार नाही. त्यामुळे 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये जशी जशी सोयाबीनची विक्री कमी होईल तसा तसा काही प्रमाणात सोयाबीनच्या बाजार भावाला आधार मिळणार. या आधारामध्ये जर सोयाबीनचा बाजार भाव हा 1 तारखेनंतर 4600 पार पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. त्यामुळे 1 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की घटणार, तर 1 तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात येऊ शकते 100 ते 200 रुपयांची या ठिकाणी तेजी. पण ही तेजी काही टिकण्याची शक्यता नाही, म्हणून प्रत्येक तेजीवरती जर आपण टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला या ठिकाणी होईल 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर इथून पुढचे देखील व्हिडिओ पाहत राहा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.